हाय गाईज, तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आता गावाला चाललेलो आहोत यात्रेला. तर तुम्ही बघाच आम्ही किती मज्जा करतोय. गाईज, आता आम्ही आत्ताच घरी पोहोचलो आहोत आणि आता खूप अंधार झालेला आहे. आणि आमची आजी आता चुलीवर भाकऱ्या करत आहे. कशी करते मी तुम्हाला दाखवतेच बॅक कॅमेराने. तर गाईज, आम्ही येणार होतो म्हणून आमच्या बाबाने मासे पकडले होते विहिरीतले आणि ती विहीर आम्ही तुम्हाला उद्या दाखवू. हे बघा, आता आम्ही मासे साफ करत आहोत. आता तुम्हाला मी गिरण दाखवते आमची. हे बघा, इथं दोन शेळ्या आहेत आणि हे बघा आमची गिरण. इथं आमचे बाबा काम करत आहेत. हे बघा, ते खूप काम करतात आमचे बाबा. गाईज, आता मी तुम्हाला विहीर दाखवते आमची. दिस पण आता अंधार आहे, नीट दिसणार नाही, तरी मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने.
शेपू लावली.
हे बघा गाईज, दिसणार नाही कारण की आता खूप अंधार झालेला आहे. इथे आम्ही शेपू लावलेले आहे. तिथेच थोडं पुढे तिथं ती विहीर आहे आणि ते रात्रीचे वाघ येतात, खूप भीती वाटते. हे बघा, इथं शेपू लावलेली आहे आणि तिथं विहीर आहे. ती आता मी तुम्हाला उद्या सकाळ सकाळी दाखवेल. आणि इथे आमचे हे फाट्या रचून ठेवलेले आहेत. आणि इथे अं, बघा, हे मासे साफ करत आहे.
आमचे मासे इथं तयार होत आहेत. मस्त मसाला लावून फ्राय करत आहेत. आणि हे आमच्या मंगलताईने बनवलेले आहेत. हे बघा, खूप भारी जेवण बनवते ही. गाईज बघा, आमची ताई आता मासे बनवायला लागलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. आमचे मासे इथं तयार होत आहेत. मस्त मसाला लावून फ्राय करत आहेत. आणि हे आमच्या मंगलताईने बनवलेले आहेत. हे बघा, खूप भारी जेवण बनवते ही.
पिशवी ते तिकडं ते तिकडं ते बल गेलाय तिकडचा बाबा. ते बल आणि म्हणतात तो काल झालं ना.
तर गाईज आता आम्ही चिकनचं कालवण करत आहोत. चुलीवरचं चिकनचं कालवण खूप मस्त होतं.
चुलीवरचा स्वयंपाक चांगलंच असतो. आता तुम्ही गेले फ्लॅटमध्ये तेव्हा तुम्हाला नका.
चला आपण बाबांना विचारूया, आपण इक- आम्ही इकडे आलेलो आहोत तर बाबांना कसं वाटतंय. चला
अरे इकडे बाळा, तिकडे का ते बाजरी नेतोय आतमध्ये.
बाबा, आम्ही इकडे आलो आहोत तर तुम्हाला कसं वाटतंय?
छान छान वाटते.
आणि तुम्ही आम आम्ही जेव आम्ही ज- एवढे आहोत तेव्हा तुम्ही काय करत होते?
हम्म.
आ- तु- तुम्ही आमच्या एवढे होते तर तेव्हा तुम्ही काय करत होते?
काय काम करत होते म्हणजे?
लहानपणी आम्ही लहानपणी गुरं वळली, शेती केली, शाळेत गेलो, इयत्ता पहिली नापास झालो, सतत गैरहजर.
हा हा अजून? हा अजून?
हा
हा. आणि तुम्ही उद्या मला कुस्तीला खेळायला ने नेणार आहात ना?
हा बर, पोखरीला जाऊ ना आपण.
हा. हो.
हा आखाडा किती वाजते? आऊत काठी करायला सांगायचा, नांगर धरायचा. शाळेत नाही गेला का इथं खाली डोंगर पिटून द्यायचो मी. मला गंगापूरला चाकरी ठेवलं होतं ठाकराच्या तिथं, माहिती
हा. आणि तुम्ही लहानपणी कुस्ती खेळलात का कधी?
नाही. कुस्ती नाही खेळलो, कुस्ती नाही खेळलो बाबा,
का?
नाही तेवढं नाही केलं मी, कुस्ती नाही खेळलो. मला शाळा स शाळेत नव्हतं ना जात, मग वडिलांनी मला ठाकरेच्या तिथं गंगापूरला चाकरी नेऊन ठेवलं.
हा.
तिथं पंधरा तीन का महिना काढला मी कसं तरी गुरं वळायचो, ठाकराच्या तिथं पाणी भरायचो, बागायत असायचं विहिरीवरचं ते करायचो मी.
हा. हा.
मला एक जोडीदार होता मामाचा पोरगा.
हो का?
तिथून मी पळून आलो. आईच्या खाली मी जाताना एक रान पिटवून दिलं, गवताचं रान.
हा. हा.
मग म्हाताऱ्याने मला शेवटी मग आता शेती करायची पाळी आली, गुरं वळायची पाळी आली.
हा.
नंतर एक नशीब माझं म्हणजे मी कामाला लागलो. मला मजुरीने जायचो बा, पाच रुपये तीस पैसे रोज असायचा, दोन अडीचशे रुपये पगार भेटायचा मला.
हा.
त्यातून म्हातारीला द्यायचं. आम्ही दोघाजणं गपचूप खाणं पिणं आमचं चालूच असायचं. <laughs>
हा.
मग तिथं मग आम्हाला लावारड्याला पाठवलं होतं पुण्याच्या खाली, तिथं लावारडे गाव, तिथे एक बंधारा फुटला होता.
हा.
तिथून काही लोक पळून आली, पण आम्ही नाही पळून आलो.
हा.
आम्हाला तिथं कागदाचं घुमते सगळं खाणं पिणं सगळं असायचं, गाडी घोडी सगळं आमचे साहेब लोक संगते असायचे. तिथून काही लोक आमचे पळून आले, ते गेले फेल, आम्ही धरलं लावून, पण आम्ही टिकलो म्हणायचं. तर ह्या कॉलनीमध्ये मी संडासच्या टाक्या अशा उपसायचो, संडासच्या टाक्या
तुम्हाला जेवण बनवता येतं का?
सगळं येतं ओके. फार आचारी तू म्हणशील तसं मी जेवण बनवतो.
हा, उद्या मग आम्हाला काहीतरी स्पेशल बनवा.
उद्या कोणावर
उद्या बुधवार.
काय आणायचं
तुम्ही म्हणशाल ते.
तुम्ही सांगताल ते, मी म्हणणार ते नाही, तुम्ही सांगताल ते.
<laughs>
तुम्हाला काय पाहिजे? हं?
काय चिकन पाहिजे का बोकडाची पाहिजे का मच्छी पाहिजे का काय पाहिजे? हं? तुम्ही सांगाल ते आपण आणू.
हा.
हं? हां, तुम्ही सांगा, आपण आणू. ओके.
हो, ओके ओके.
हां.
चल, एक काम कर.
तुम्ही किती भाऊ जण भाऊ होते?
आम्ही चौघेजण भाऊ.
हा, आणि तुमचे भाऊ काय काम करत होते?
आमची आम्ही दोघेजण नोकरीला होतो, दोघेजण घरीच होते.
हा.
एक चुलत भाऊ आहे.
आणि बहीण नाही तुम्हाला?
बहीण तिघी जणी बहिणी.
हा.
हो.
आणि आता त्या कुठं आहेत?
आता ती एक वारली, दोघी जणी आहेत.
हं,
एक मुंबईला होती, एक दौंडला होती, एक पुण्याला होती.
हं. आणि तुम्ही एकत्र राहायचे का आधी?
हो. मग
हा. कुठं राहायचे?
ते खाली घरी आमचं मोठं सात खणघर,
हा.
तिथं आम्ही एकत्र कुणा शेती वगैरे वाटून दिली.
हा.
हे मी इथं पहिलं तीन खण घर बांधलं होतं, तीनच खण होतं.
हा.
नंतर हे परत तीन खण वाढवले. मी तिथून नोकरी करून इथे शेती करायचो. हा, मग बाकी काय मग सांगू अजून?
काय नाही.
हा हा मग कॉलनीवरून येऊन इथं मी भात शेती करायचो. हा,
आता चला आपण जेवायला घेऊ.
जेवायचं का?
हा.
अच्छा, मी साहेब लोकांचं, मोठ्या मोठ्या साहेबांचं
हा.
पाटलांचं जेवण.
हा.
अगं, पस्तीस लोकांना भाकरी केली बाबांनी.
असे कित्येक माया हाताखालून गेले असतील मोठे साहेब.
जेवण.
जेवण बनवायचो. मग आमचे मोठे अधिकारी असायचे, चीफ इंजिनियर म्हणजे असे डेप्युटी, एकजुटी असे एक अधिकारी असायचे आमचे.
हा. हा. हं, हं,
त्यांचं जेवण बनवायचो मी. चपाती भाजी काय असेल ते बनवून द्यायचो मी.
हं.
तिथं मी बंगलोर राहायचो कामाला. सगळं ओके करायचं, त्यांचं खाणं पिणं पद्धतशीर.
हा.
हां,
चला तर आप- आपण जेवायला घेऊ आता.
एवढं केलं. चला जेवायला घेऊ, बसू. इथं बस दादापाशी. मी कुठं बसू? इथं. अच्छा, ओके. शिमू तो डोळ तू भटकून तो लोंबत चालत खाली. असं लोंबायचं नाही होत.
कुठे पडले?
हा?
त्या बारखानला प्लेट
कुठे?
दात कसे काय पडले तुमचे?
अगं बाई, तुमच्या लग्नामध्ये असं पहिलं मी ह्या हांड असं दाताने उचलायचं, वरातीमध्ये नाचायचं.
हा. हा.
मला यानं बारखानला एकदा घेऊन जा.
काय मग असे समजा आऊत धरलं मी,
थांबा बरं का आणते.
हा.
बैल बसला त्याच्या शेपीला चावायचो.
हा. हं.
बैल उठला खचकानी दात लागले हालाय.
चिकन देऊ का?
<laughs>
रामकृष्णारी.
काय असं आहे ते.
झाडू भाकर देऊ ना?
काय?
मला ते एवढं भाजीला.
तू खा ना, मला देते अजून. देऊ का मग ते अजून?
भाकर घे ना मग.
तू म्हणली त्याला तेवढाच भात दे.
हं?
राहू दे, खा पाहिला तेवढा.
तो म्हणतो अजून दे.
ते खाप्याला नाही प्लेटमध्ये.
मला
नाव पाच पचांचं केलं
बाकर धर, धरती बाई कर.
ही कोणाला देऊ? जाडून देऊ का?
हा एक.
तर उद्या.
गाईज, आमच्याकडे काल लाईट नव्हती म्हणून मी ब्लॉग एंड केला नाही. आणि आमच्या बाबांनी त्यांच्या जीवनात कसे कष्ट केले तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघाच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.